नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी 50,000 रुपयाच्या अतिरिक्त अनुदानाची नुसती चर्चा नाही आहे, तर त्या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. परंतु एकच प्रश्न आहे, हे पैसे खात्यात कधी येणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गुड न्यूजचा संपूर्णतः आता आणि पुढचा प्लॅन काय आहे हे अगदी सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक महत्त्वाचा टप्पा पार पडलाय, तो काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना राज्य शासनाने त्यांच्या हक्काच्या घरासाठी अतिरिक्त 50,000 रुपयाचं अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. यासाठी 4 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये या योजनेला अधिकृत मंजुरी मिळाली. पण घोषणा झाली, GR आला, तरी लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे यायचा पत्ता नव्हता. आणि आता याच अनुदानाच्या वितरणासाठी राज्य शासनाने जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. पण लगेच पैसे येणार का? या GRचा लाभार्थ्यांना कसा फायदा होईल? चला तर याच्यावरती सविस्तर माहिती जाणूया. 10 नोव्हेंबर 2025 रोजी ग्राम विकास विभागाने 3 महत्त्वाचे GR काढलेले आहेत. सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तीनही प्रवर्गांसाठी. या GRचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, हे अतिरिक्त अनुदान वाटप करण्यासाठी लेखाशीर्ष अकाउंट हेड उघडण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता बऱ्याच लोकांना लेखाशीर्ष म्हणजे काय हेच नेमकं माहीत नाहीये. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या सरकारी योजनेचा जमा खर्चाचा ताळमेळ ज्या सरकारी अकाउंटमधून ठेवला जातो ते म्हणजे लेखाशीर्ष. आता हे अकाउंट उघडण्यामुळे आता वित्त विभागाला निधीची अधिकृत मागणी करता येणार आहे. याचा अर्थ पैसे देण्यासाठी आता टेबल तयार झालेला आहे. आता हा 50,000 रुपयाचा वाढीव निधी कसा मिळणार हे नीट समजून घेऊया. यात एक छोटीशी अट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर 15,000 अनुदान हे पूरक अनुदान म्हणून त्या लाभार्थ्यांना मिळणार जो लाभार्थी घरावरती PM सूर्य घर योजना किंवा स्मार्ट योजनेच्या अंतर्गत सोलार पॅनल बसवेल. यामुळे तुमच्या वीज खर्च वाचेल आणि पर्यावरणालाही मदत या ठिकाणी मिळणार आहे. 35,000 अनुदान हे उर्वरित अनुदान घरकुलाच्या बांधकामासाठी थेट लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. म्हणजे 35,000 बांधकामाचे आणि 15,000 सोलारचे असे एकूण 50,000 वाढीव अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, लेखाशीर्ष तयार झालेला आहे, पण थेट खात्यात पैसे कधी जमा होणार? हा निधी डायरेक्ट बेनिफिट म्हणजे थेट लाभमध्ये येत आहे. सध्या सुरू असलेल्या निवडणुकांच्या आचारसंहितामुळे तो निधी वितरित केला जाणार नाहीये. म्हणजेच हे अनुदान निवडणुका पार पडल्यानंतर आणि आचारसंहिता संपल्यानंतरच वितरित केलं जाईल. साधारणपणे सध्याची आचारसंहिता जानेवारीच्या अखेरपर्यंत चालणार आहे. त्यामुळे आगामी नवीन अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये या निधीची तरतूद केली जाईल. त्यानंतर मार्च 2026 नंतर प्रत्यक्ष वितरणाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, अनुदानाच्या वितरणासाठी सर्वात महत्त्वाचा आणि कायदेशीर टप्पा म्हणजे लेखाशीर्ष निर्माण करणं होतं.
की जो आता पार पडलेला आहे, खूप मोठं सकारात्मक पाऊल आपल्या अनुदानाच्या दिशेने या ठिकाणी पडलेलं आहे. तर मित्रांनो, या अतिरिक्त 50,000 रुपयाच्या अनुदानासाठी आता मागणीचा रस्ता मोकळा झालेला आहे. थोडा विलंब लागेल, परंतु निधी मिळणार हे निश्चित झालेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशा सरकारी योजना असतील किंवा शेतीविषयक माहिती असेल आणि ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी आपल्या Sheti Ek Sheti चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. धन्यवाद आणि जय शिवराय मित्रांनो.